मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना महिला आघाडीमार्फत अंगणवाडी मदतनीस आणि आशा सेविका यांचा सन्मान सोहळा. अंगणवाडी सेविका, आशा सेविका, मदतनीस यांचा नामदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते सन्मान. लाडकी बहीण योजना घराघरात पोहोचवण्यासाठी केलेल्या कामाबद्दल शिवसेना महिला आघाडीमार्फत नामदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते सन्मान. आज राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेना पक्षाचे मुख्य नेते यांचा 61वा वाढदिवस संपूर्ण राज्यात नव्हे तर देशभरात मोठ्या उत्साहाने साजरा होत असतानाच रायगड जिल्ह्यातील महाड मतदारसंघात शिवसेना महिला आघाडीच्या मार्फत महाड पोलादपूरमधील अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका यांचा सन्मान सोहळा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकात आयोजित करण्यात आला होता. अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आशा सेविका यांनी युती सरकारमध्ये शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री असताना सुरू केलेल्या लाडक्या बहीण योजनेतील बहिणींना लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म भरण्यासाठी घरोघरी जाऊन अथक प्रयत्न करत फॉर्म भरण्याचे काम केले आणि याची दखल राज्याचे कॅबिनेट मंत्री, शिवसेना उपनेते, गोरगरिबांचे कैवारी, महाड विधानसभा क्षेत्राचे आमदार माननीय भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना महिला आघाडीमार्फत महाड पोलादपूरमधील अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आशा सेविका यांचा सन्मान करण्यात आला. प्रत्येक आशा सेविका, मदतनीस आणि अंगणवाडी सेविकांना साडी देऊन त्यांचा जोरदार असा सन्मान करत शिवसेनेच्या वतीने राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत हा सुप्त कार्यक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमासाठी राज्याचे रोजगार हमी योजना, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री भरतशेठ गोगावले, शिवसेना जिल्हा प्रमुख प्रमोदजी घोसाळकर, माजी जिल्हा परिषद सदस्य सौभाग्यवती सुषमाताई भरतशेठ गोगावले, शिवसेना महिला आघाडी रायगड जिल्हा संघटिका निलिमाताई घोसाळकर, शीतलताई गोगावले, युवासेना जिल्हा प्रमुख विपुल उबारे, उपजिल्हा प्रमुख सुरेश महाडिक, रायगड जिल्हा शिवसेना प्रवक्ते नितीन पावले, शिवसेना महाड तालुका प्रमुख बंडू तरडे, महाड शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे, शिवसेना महिला आघाडी उपजिल्हा प्रमुख सपनाताई मालुसरे, भाजप रायगड जिल्हा अध्यक्षा कुद्रमुती मॅडम, शिवसेना महिला आघाडी महाड तालुका प्रमुख प्रतिभा पवार इत्यादी शिवसेना पदाधिकारी, महिला पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलत असताना नामदार भरतशेठ गोगावले यांनी सर्व मदतनीस, अंगणवाडी सेविका, आशा सेविका यांनी गोरगरीब महिलांचे लाडक्या बहीण योजनेसाठी भरण्यात येणाऱ्या अर्जासाठी प्रचंड मेहनत घेतल्याबद्दल आभार व्यक्त केले आणि महिला आघाडीमार्फत या सर्व महिलांना नामदार भरतशेठ गोगावले यांच्या वतीने शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार करत साडी वाटप करण्यात आले. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
प्रेमाचा दुवा, ज्यांचे तुम्ही केलेलं काम आहे, केलेले कृत्य आहे आणि तो म्हणून तुमच्यासाठी जो दिलेली एक प्रेमाची भेट म्हणून ती तुम्ही स्वीकाराल अशी मी विनंती करते, आशा बाळगते. आणि मला वाटतं साहेबांचं सुद्धा स्वागत झालेलं आहे, आगमन झालेलं आहे, त्यांचं आपण खूप मोठ्या जय्यत तऱ्हेने स्वागत करूया. आणि ज्या पद्धतीने तुमची जी टाळ्या वाजवण्याची जी पद्धत आहे ती मला खूप प्रचंड आवडते, तर तीच टाळ्यांची पद्धत आपण साहेब आल्यानंतर सुद्धा करूया. आणि शिंदे साहेबांचा आज वाढदिवस आहे म्हणून त्या वाढदिवसानिमित्ताने त्यांची 61वा वाढदिवस आहे, त्याप्रमाणेच 61वा वाढदिवसानिमित्ताने तेवढ्या टाळ्या होणं गरजेचं आहे. कारण माझ्या आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि CRP हा त्यांचा ब्रँड आहे, ही त्यांची टाळ्यांची पद्धत, त्याच्यासाठी मला खरंच खूप कौतुक वाटतं त्यांच्याची टाळ्यांचं आणि त्यांच्या कामाचं. त्याच्यासाठी खरंच मी धन्यवाद व्यक्त करते आणि मी इथेच दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांनी ज्यावेळेला लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून ज्यावेळेला फॉर्म भरण्याचं काम केलं तर त्यांचा शाबासकी देण्यासाठी आजचा हा कार्यक्रम होता की त्या महिला भगिनींनी जे दिवसरात्र काम करून गरीब महिलांसाठी जे काय फॉर्म भरून त्यांना जे काय 1500 मिळवून देण्यासाठी जी काय मेहनत घेतली होती त्यासाठी आजचा आम्ही त्यांना त्यांच्या अभिनंदनाचा शाबासकीचा मेळावा ठेवला होता.